आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
बँक ही आपली संस्था, आपलं कुटुंब आहे व आपण त्या कुटुंबाचा एक भाग आहोत अशा प्रकारची मानसिकता ठेवून काम करूयात. एकत्रितपणे काम केल्यास निश्चितपणे सिंधुदुर्ग जिल्हा बँक ही महाराष्ट्रातील एक आदर्श बँक व आदर्श कर्मचारी असलेली बँक अशी ओळख आपण निर्माण करू शकतो, असं प्रतिपादन सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मनिष दळवी यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
कदाचित पुढच्या काळामध्ये दुसरे कोणीतरी असतील, परंतु त्यांच्याकडे आपल्याला ज्यावेळी जायची वेळ असेल किंवा त्यांच्याकडे ज्यावेळी जात असेल त्यावेळी जसं आपण आज म्हणतोय की पूर्वीच्या काळातल्या मंडळींनी खूप चांगलं काम केल्यामुळे आज आपण हे ऐश्वर उपभोगतो आहोत, तशा प्रकारचे पुढच्या काळातल्या लोकांनी सुद्धा आपल्याकडे तशाच पद्धतीने बघितलं पाहिजे, तशाच पद्धतीने त्यांनी बोललं पाहिजे. इतकं चांगलं काम आपण सगळ्यांनी मिळून करूया आणि ते करण्यासाठी निश्चितपणे काही वेळा आपल्या मनाविरुद्ध काही गोष्टी घडत असतील, परंतु त्या खरंच चुकीच्या असतील तर त्या निश्चितपणे आपण हक्काने सांगू शकता. ते बदल आम्ही स्वीकारण्याची आमची मानसिकता आहे. असं नाही आहे की आम्ही 100% जे म्हणतोय ते आम्ही 100% आमची गोष्ट बरोबर असेल, कदाचित काही गोष्टी चुकत असतील, परंतु त्या चुका ह्या आपण कुठल्या तरी तणाव प्रक्रियेमध्ये न नेता त्या वेळच्या वेळी त्याच्यामध्ये चर्चा करावी, त्याच्यातनं मार्ग काढावे आणि त्या मार्गातनं आपण एकत्रितपणे ही जर वाटचाल केली तर निश्चितपणे एक महाराष्ट्रासाठी एक आदर्श बँक, एक आदर्श युनियन, एक आदर्श कर्मचारी अशा प्रकारची ओळख या पुढच्या काळामध्ये आपण निश्चितपणे करू याची मला खात्री आहे. कारण आमच्याकडे इतका चांगला स्टाफ मला वाटत नाही की इतर कुठल्या जिल्हा बँकांकडे असेल. युनियनचे पदाधिकारी या संदर्भात अधिक चांगल्या प्रकारे वर्णन करू शकतील, कारण ते वेगवेगळ्या DCCमध्ये युनियन चालवत आहेत, त्यामुळे तिथल्या तिथल्या स्टाफची मानसिकता ते कदाचित बघत असतील. परंतु मी ज्या ज्या ठिकाणी व्हिजिट केली आहे, मी ज्या ज्या ठिकाणी भेटी देऊन त्या त्या बँकांची माहिती घेतली, त्याच्यातनं एक गोष्ट लक्षात येते की हाताच्या बोटावर मोजणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत की ज्याच्यामधला कर्मचारी ही बँक आपली आहे, आपली संस्था आहे, आपलं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचे आपण एक भाग आहोत अशा प्रकारची मानसिकता ठेवून काम करतायत. आणि नेमक्या त्याच बँका या आजच्या क्षणाला यशस्वी आहेत आणि त्याच्यापैकी आपण एक आहोत, याच्याबद्दल मला खऱ्या अर्थाने अभिमान आहे. आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या पुढच्या वाटचालीला मनापासून शुभेच्छा देतो. तुम्हाला आज कोकणामध्ये या तिन्ही बँका, मग त्या रत्नागिरी असेल, रायगड असेल, या तिन्ही बँकांमध्ये आज आपण प्रथम क्रमांकापर्यंत पोहोचू शकलो. आणि हे प्रथम क्रमांकापर्यंत पोहोचण्यापर्यंत ठीक असतं. एखाद्या परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवणं, त्या मार्क्सच्या माध्यमातून आपल्याला प्रथम क्रमांक मिळवणं इतक्यापर्यंत ठीक आहे, परंतु एक परीक्षा देऊन आयुष्यामध्ये संपत नाही. तर प्रत्येक वर्षाला जसं आपण शालेय जीवनामध्ये प्रत्येक वर्षाला एक परीक्षा देतो, प्रत्येक स्टेपला एक परीक्षा देतो, तशा पद्धतीमध्ये बँकेला प्रत्येक वर्षाला या सगळ्या स्पर्धांमध्ये सामोरं जावं लागतं. आणि हे सामोरं जावत असताना त्या स्पर्धात्मक युगामध्ये आपल्याला टिकलं पाहिजे, तर आपल्याला त्या बदलत्या काळानुसार बरेचसे बदल आपल्या स्वतःमध्ये करून घ्यावे लागतात. आता इथे निवृत्तीच्या जवळ आलेले अनेक कर्मचारी आहेत की ज्यांच्या सुरुवातीला त्यांनी चलन स्वतःच्या हाताने लिहिली, तिथलं सगळं मटेरियल, त्या त्यावेळची पुस्तकं, त्या त्यावेळची रजिस्टर स्वतः गाडीवरनं घेऊन गेले आहेत, बसने प्रवास केला आहे, त्या त्या ठिकाणी काही लोक त्या ब्रांचमध्ये राहिले आहेत सुद्धा. अशा प्रकारच्या वाटचालीतनं ही संस्था उभी झाली, ही बँक एवढ्या या प्रगतीपथावर गेली. परंतु आज परिस्थिती बदलली आहे. आज आपल्याला म्हणजे जिथे आपण आज डिजिटल बँकिंग करत असताना पेपरलेस बँकिंग पर्यंतचा विचार करतो, आणि हा पेपरलेस बँकिंगचा ज्यावेळी विचार करतो, ज्यावेळी डिजिटल बँकिंगचा विचार करतो, त्यावेळी आपल्याला ह्या सगळ्या बँकिंग क्षेत्रामध्ये झालेले बदल, पूर्वीच्या काळामध्ये ग्राहकाला बँकेमध्ये येण्यामध्ये आनंद होता, आताच्या काळामध्ये ग्राहकाला बँकेमध्ये न येण्यामध्ये आनंद आहे. आणि त्यामुळे त्या ग्राहकाला तशा पद्धतीची सेवा देण्यासाठी आपल्याला काळानुरूप बदललं पाहिजे. आपल्यामध्ये स्वतःमध्ये अपग्रेडेशन करून घ्यावं लागतं. जसं आपण प्रत्येक आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये वापरत असलेले प्रत्येक वस्तू, त्याच्यामध्ये काही वर्षानंतर आपण अपग्रेडेशन करतो, स्वतःमध्ये काही अपग्रेडेशन करतो, तसं या क्षेत्रामध्ये सुद्धा जे काही बदल होत आहेत त्या बदल आपल्याला सातत्याने स्वीकारले गेले पाहिजे. आणि हे बदल स्वीकारत असताना बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की हा आपल्यावर ताण येतोय, हे मला जमणार नाही आहे, हे मी का करावं, हे करून मला अधिक ताण येतोय, अशा प्रकारची जी आपली मानसिकता होते त्या मानसिकतेतनं जर बाहेर यायचं असेल तर आपल्याला अशा प्रकारच्या प्रशिक्षणाची खऱ्या अर्थाने गरज आहे. कारण ही प्रशिक्षणच तुम्हाला कशा प्रकारे वेळेचं मॅनेजमेंट करावं, कशा प्रकारे आपल्या ताणतणावाचं मॅनेजमेंट करावं, कशा प्रकारे आपल्या एकूण कार्यपद्धतीचं मॅनेजमेंट करावं, याचं सगळं सविस्तर विश्लेषण हे या प्रशिक्षणाच्या माध्यमातून मिळतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.